नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्याला माहीतच आहे स्वामींचं आणि चोळप्पांचं गुरु शिष्याचं नातं किती अगाध होतं. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे अशीच एक गोष्ट. एक दिवस काय झालं, चोळप्पा स्वामी समर्थांची सेवा करत होते. सेवा करत असताना त्यांच्या मनामध्ये एक विचार आला, जर आपले स्वामी एवढे महान आहेत तर त्यांनी आजपर्यंत माझ्यासाठी काहीच का नाही केलं? अशा एका वेगळ्या संशयाचं वारं चोळप्पांच्या मनामध्ये फिरू लागलं. परंतु एव्हाना स्वामी समर्थांना त्यांच्या मनातील ही गोष्ट कळली होती. स्वामी समर्थांनी संध्याकाळी चोळप्पाला आवाज दिला, ए चोळ्या, इकडे ये आणि एक काम कर, तळ्याकाठी जा, तिथे एक मोठा दगड आहे, तो दगड उचल, त्या दगडाखाली तुला तुझ्या आयुष्याचा मार्ग सापडेल. चोळप्पांना हे काहीतरी विचित्रच वाटलं, परंतु त्यांनी काय केलं, स्वामींचा आदेश मानून ते तळ्याकडे निघाले. ते तळ्याकाठी पोचले, तेवढ्यात त्यांना तिथे एक मोठा दगड दिसला. त्यांनी तो खूप कष्टाने बाजूला हलवला. त्याच्या खाली पाहतात तर काय, फक्त मातीच. त्यांना वाटलं, काय स्वामी उगाच काही काम सांगतात, इथे येणं माझं निरर्थकच होतं. त्यांच्या कानामध्ये हळूच एक आवाज आला, स्वामींवरती भक्ती निष्ठेने ठेव आणि मनापासून त्यांची सेवा कर. हा आवाज कानात ऐकताच त्यांनी स्वामींचं पुन्हा एकदा नाव घेतलं आणि पुन्हा त्या दगडाच्या खाली पाहिलं आणि पाहतात तर काय, तिथे एक सोन्याची मूर्ती होती. चोळप्पा तसेच धावत धावत स्वामी समर्थांकडे गेले. स्वामींना म्हटले, स्वामी हा काय प्रकार आहे? चोळप्पा हात जोडून असेच उभे होते. स्वामींनी एक मंद स्मित दिलं आणि सांगितलं, चोळ्या संशय घेतो का रे आमच्यावरती? स्वामी त्याला म्हणाले, चोळ्या, जसं त्या दगडाखाली सोनं होतं पण तुला माती दिसली, कारण तुझ्या मनामध्ये संशय होता. बाळा, मनामध्ये संशय येऊन देऊ नकोस. आपल्याला जर एखादी गोष्ट मिळवायची असेल तर त्यासाठी आपण प्रामाणिक कष्ट केले पाहिजे, मेहनत घेतली पाहिजे. स्वामी सेवा, स्वामीनिष्ठा हवीच. अरे तू जर एखादी गोष्ट करायला घेतली तर आम्ही तुला त्यात यश देऊ ना. चोळ्या, मनामध्ये संशय येऊ देऊ नकोस, एकनिष्ठ राहा. अरे प्रयत्न कर, मेहनत कर, तुझ्या प्रयत्नांना, तुझ्या मेहनतीला यश द्यायचं काम मी करेल. मनामध्ये हे जे संशयाचं वादळ आहे ना, हे वादळ येऊ देऊ नकोस. जर तू स्वामीचरणी एकनिष्ठ राहून प्रयत्न केलेस, मेहनत घेतलीस तर तुझ्या पुढे कितीही मोठं संकट येऊ दे, डगमगू नकोस, कारण भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि स्वामी समर्थांच्या याच उपदेशानंतर चोळप्पांच्या मनातील संशय पूर्णपणे निघून गेला आणि ते पुन्हा स्वामीचरणी एकनिष्ठ झाले. मित्रांनो, स्वामी समर्थांच्या अशाच गोष्टी तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि दुसऱ्याही स्वामी भक्तांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांनाही या गोष्टीतून काहीतरी शिकायला भेटेल. श्री स्वामी समर्थ.